जालना हद्दीमधील अवैध वाळू माफियांचे धाबे दणाणले. चोरट्या पद्धतीने वाळू विक्री चालू असल्याची माहिती मिळताच कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक सुरेश सोनवणे यांनी कारवाई केली. वाळू उपशाला प्रतिबंध असताना देखील अवैध पद्धतीने वाळूचा उपसा करत वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरसह 1,33,000 रुपयांचा मुद्देमाल तालुका पोलिसांनी 29 ऑगस्ट रोजी जप्त केलाय. ग्रामीण भागातून अवैध वाळू घेऊन मंठा चौफुली परिसरातून शहराकडे येणाऱ्या ट्रॅक्टरची माहिती मिळताच तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार विलास आटोळे, चंद्रकांत माळी आणि बाळू ढाकणे यांनी मंठा चौफुली परिसरातील बेजो शीतल कंपनीसमोर पकडले. 1,33,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत चंद्रकांत माळी याच्या फिर्यादीवरून ट्रॅक्टर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल विलास आटोळे हे करत आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सुनील भारती, जालना.
ट्रॅक्टर पकडलाय, काय कारवाई आहे?
काल दिनांक 29 तारखेला सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास मंठा चौफुलीजवळ एक वाळूने भरलेला ट्रॅक्टर जात होता. तर त्याच्याकडं खात्री केली असता त्याच्याकडं कोणतीही रॉयल्टी नसल्याच्या कारणावरून सदर ट्रॅक्टर चालक मालक याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. तक्रारदार चंद्रकांत माळी यांच्या तक्रारीवरून 303(2) BNS प्रमाणे वाळू चोरीचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामधील आरोपी इरफान तकदीर शेख आणि अझीम शेख असे दोन आरोपी आहेत, चालक मालक, आणि ट्रॅक्टर पोलिसांना जप्त करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास हेड कॉन्स्टेबल आठवळे हे करीत आहेत.
किती मुद्देमाल असेल?
ट्रॅक्टर, ट्रॉली आणि वाळू असं एकूण मिळून 1,33,000चा मुद्देमाल आहे.